हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा मस्त छान वारं सुटलंय, सकाळची खूप सुंदर वेळ. हे बघा आमच्या आज गुलकंदाच्या गुलाबाला फूल आलंय. हे बघा किती सुंदर दिसतंय, गुलाबी रंगाचं फूल आलंय. हे बघा वरती पण एक फूल आलंय. मी म्हटलं ना थोडासा पाऊस पडून गेला ना की ही झाडं सगळी बहरतील आणि खूप छान हिरवीगार होतील. हे बघा. आणि काल सॉरी काल ना व्लॉग घ्यायला जमलं नाही, कारण माझ्या बहिणीला झालाय डेंग्यू, त्याच्यामुळे सगळा वेळ हॉस्पिटलमध्ये गेला. तिची तब्येत थोडी जास्त होती, त्याच्यामुळं काल व्लॉग घ्यायला काही जमलं नाही. आज मी परत आपण व्हिडिओ घ्यायला मी आज सुरुवात केली सकाळी सकाळी. हे बघा अशी छान मस्त हिरवीगार झाडं छान दिसतात की नाही, आणि इतकी हवा आहे. हे बघा पानं हलतायत आज अक्षरशः. हे बघा एकदम छान गार हवा सुटली आहे. आणि आजच्या व्हिडिओला मी सकाळी सकाळी छान फ्रेश मूडमध्ये सुरुवात केली. चला हे बघा ही माझी चुलत बहीण आहे आणि हिने आता मला मदत केली. बिचारीने सगळ्या कपड्यांच्या घड्या घातल्या. माझी बहीण ॲडमिट आहे म्हणून ती आज माझ्याकडे आली. सगळ्या कपड्यांच्या घड्या वगैरे तिने इतक्या छान घातल्या. दीप्ती इकडे बघ, अगं बघ ना, कॅमेरा फ्रेंडली नाही आहे ती एवढी, पण छान मदत केली तिने मला. आता मी नाश्त्याचं काहीतरी बघते आणि मग बोलते तुमच्यासोबत. चला आता आवरलं आणि खूप दमायला झालं. काल पण खूप दगदग झाली आणि सारखं हॉस्पिटलमध्ये जा ये जा ये, खूप थकायला होतं. कोणी ॲडमिट असलं तरीसुद्धा टिफिन द्यायला जा, हे करा, भेटायला जा, सगळं थकायला होतं खूप. ठीक आहे, पण त्या माणसाची वेळ काढून देणं हे खूप गरजेचं असतं. आणि माझी बहीणच ॲडमिट आहे, तुम्हाला मी कालच सांगितलं. आज आता मुलं सकाळी स्कॉलरशिपच्या क्लासला जाऊन आला ओमकार, आणि आता दुपारचा टिफिन द्यायला मी परत जाईन. तर आणि साधा स्वयंपाक करणार आहे आज, काही खूप जास्त नाही. आणि दगदग झाल्याने मला पण खूप त्रास होतो, म्हणजे काही काही वेळेस मला एक तर आज खूप दमायला झालं आहे, दोन तीन दिवस झाले. पहिल्यांदा ओमकारचा दवाखाना झाला, त्याला लागलं होतं, आता हिला खूप त्रास माझ्या बहिणीला झाला, ती ॲडमिट होती. तर मला एकच सांगायचं आहे की पावसाळ्याचे दिवस आहेत. आमच्या नाशिकमध्ये तर काही खूप पाऊस नाही, म्हणजे थोडा पाऊस आहे अगदी थोड्या प्रमाणात, त्याच्यामुळे काही असं सगळं स्वच्छ रस्ते वगैरे धुवून निघालेले नाही आहेत, मुसळधार पाऊस नाही अजून. तर तुम्ही पण काळजी घ्या, डेंग्यू मलेरिया याची साथ चालू आहे, तर काळजी घ्या. कारण मी बघते आता इतका त्रास होतो त्या डेंग्यूचा, मला पण दोन तीन महिन्यांपूर्वी होऊन गेलेला आहे, पण प्रचंड त्रास होतो. तर हे सगळं टाळण्यासाठी तुम्ही खरंच स्वतःची काळजी घ्या. आणि मी बोलते आता तुमच्यासोबत परत. आता हा पितोय बोर्नव्हिटा दूध.
झालं का रे बेटा पिऊन? आणि मला एक गोष्ट सांगायची राहिली की मी काल कालच काल नाही परवा मी जो व्हिडिओ पोस्ट केला होता की how to cut off negative peoples from our life, नकारात्मक लोकांपासून कसं दूर राहायचं, कसं सावध राहायचं, त्या व्हिडिओला मला तुमच्या सगळ्यांचा, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचा खूप भरभरून प्रतिसाद मिळाला आणि छान छान कमेंट्स पण आल्या की खूप छान व्हिडिओ होता. पण खरंच माझ्याबरोबरचे अनुभव मी शेअर केले आणि ज्यांनी मला रिक्वेस्ट पाठवली होती की तुम्ही काही गोष्टी सांगा, त्यांना मी thank you म्हणते, कारण त्यांच्यामुळे मला आज बोलायची संधी मिळाली या विषयावरती. तुम्हाला तो व्हिडिओ आवडला आणि खरंच मी त्याच्यामध्ये काही काही गोष्टी माझ्या अनुभवानुसार शेअर केलेल्या आहेत, त्या कोणी पर्सनली घेतल्या नाही, याबद्दल खरंच खूप thank you. मी कोणाला पर्सनली बोलले पण नव्हते, पण त्या मला सहज म्हणाल्या की ताई तुम्ही बोलाल का, सांगाल का, म्हणून मी सांगितलं. तर तुमच्या सगळ्यांचं परत खूप खूप आभार तुमच्या सगळ्यांचे की त्या व्हिडिओला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला. Thank you. आता वाजले दुपारचे दोन वाजून दहा मिनटं. का हो तुम्ही जाऊन आले का दवाखान्यात?
नाही जायचंय, मला उशीर झाला सकाळी.
थोडा टिफिन द्यायला पण आज लेट झाला, कारण नाश्ता उशिरा दिला होता.
त्या ओमला सोडायला गेलो होतो.
तिला I V चालू आहे, I V चालू असल्यामुळे काही भूक लागत नाही, त्याच्यामुळे नाश्ता दिला होता मी.
पाणी भरून
थोडा वेळ झाला होता. ती म्हणाली की जेवण थोडं उशिरा पाठव, आता टिफिन नेऊन देतील. आता हा अथर्व आला. काय आणलं बेटा? तुरीची डाळ यावेळेस नेमकी किराणात लिहायची राहिली, मग मी तुरीची डाळ घेऊन आले.
संपून गेली.
आता तिला वरण आमटी छान आंबट गोड करून पाठवणार. आणि तुरीची डाळ आणली. काय भाव आणली?
एकशे नव्वद रुपये किलो.
अच्छा, तुरीची डाळ आणली. आणि आता छान फुलं आणली गुलाबाची काल देवाला. आता फुलं बघा किती सुंदर मिळाली. काल ना असे गुलाबाचे वाटे बसलेले होते घेऊन लोक. हे बघा काय सुंदर गुलाबाची फुलं मिळाली. दुर्वा आणल्या होत्या. हे बघा सुंदर फुलं अशी मिळाली गुलाबाची. काय रे ओमकार?
मी टीव्ही बघतोय.
हा बघ, हे बघा, हे अशी फुलं मिळाली. छान छान फुलं आणली गुलाबाची. आज सगळ्या कामांना उशीर झाला. काय झालं की मोटर आमची काय बिघडली का काय काय माहिती, पण पाण्याचं प्रेशर कमी आहे, त्याच्यामुळे मोटरवर मोटर लावल्यावर पाणी वरती जात नाही, त्याच्यामुळे आज आंघोळीला उशीर, सगळ्याला उशीर. ह्या कुकरमध्ये मी केली तोंडल्याची भाजी, त्या कुकरमध्ये लावणार वरण भात. आणि हे डबा, हे मधले जे डबे आहेत ना, हे मी घासले, म्हणजे घासून घेतले मावशींकडून, आणि त्याला ते काळे स्टिकर लावले. त्याचा एक फायदा, हे ॲमेझॉनवरून मागवले होते. डबे जरी घासले तरी हे स्टिकर अजिबात निघत नाही, हे पक्के बसून राहतात. आणि घासले की फक्त आपल्याला एकच काम असतं की त्याच्यावर परत नाव टाकायचं, तर ते नाव टाकून घेते. आणि असे डबे घासून घेतले स्वच्छ. आज रविवार होता, उद्या सोमवार म्हटलं की परत सगळी धावपळ होते, शाळा, डबे सगळं चालू होतं, काही मिळत नाही. शनिवार रविवार म्हटलं की एक्स्ट्राची कामं. हे सगळे डबे असे छान घासून घेतले आणि सगळं आवरून घेतलं, किचन दोन्ही इकडचं आणि तिकडचं आमचं जे आहे टॉयलेट पुढचा पॅसेज वगैरे ते सगळं फिनेलनी धुवून काढलं स्वच्छ. रोज तर आपण फरशा पुसतोच, सगळं स्वच्छ आवरून घेतलंय. आणि आता मी बहिणीसाठी टिफिन बनवते आणि तिला टिफिन देते आणि मग बोलते तुमच्यासोबत. चला, टी व्ही बघतोय का तू? अभ्यास कर बरं का, एक तारखेला पेपर आहे, कारण परीक्षा आहेत. काय हे बघा, मी तुम्हाला म्हटलं ना कंटिन्यू तारक मेहता आमच्याकडे चालू असतं ते बघा. आणि टी व्हीवरती एपिसोड नसला ना की मोबाईलवर कास्टिंग करून लावलं जातं ते बघा. बोलून काहीही उपयोग होत नाही <laughs> त्याच्यामुळे मी आता बोलणंच कमी केलं आहे थोडं. बघतायत तर बघा. अभ्यास करायचा आहे थोड्या वेळाने. हां, हे बघा संध्याकाळचे साडेपाच झालेले आहेत आणि माझे मिस्टर थकलेत, त्याच्यामुळे ते जरा झोपले आज थोड्या वेळ. हे बघा, आज मुलं पण झोपलेत कारण खूप वेळ क्लास होता, त्याच्यामुळे दमले. बाहेर आहे पाऊस. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. हे बघा आता हे मिस्टर माझे झोपलेले आहेत कारण खूप दिवसभर थकवा येतो आणि काम पडतं तिकडे, त्यांना बरं नाही म्हणून पण काम पडतं. आता हे मुलं बघा झोपलेले आहेत. चार साडेचारपर्यंत तर क्लासच होता म्हणून झोपलेत. आता साडेपाच झालेले आहेत. पाऊस पण आज येतोय, मला दवाखान्यातही जायचं आहे बहिणीला भेटायला. दिवा लावला मी. तुम्ही म्हणाले एवढा लवकर दिवा लावला का? तर हो, कारण पोथी वाचायची असते मला आणि उदबत्ती लावली. आता इथे मी तो एक छोटा दिवा, दोन दिवे तिथे दिसतात, एक छोटा दिवा इथे ठेवणार. माझी पोथी वाचणं झाल्यावर हा पंखा असल्यामुळे दिवा तिथे शांत राहत नाही म्हणून. आणि इथे आता मी पोथी वाचून घेणार आणि संध्याकाळचा टिफिन पण काय देणार आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि काल आम्ही जेव्हा दवाखान्यामध्ये गेलो माझ्या बहिणीला भेटायला, तेव्हा ही अशी जी मोकळी जागा असते ते डॉक्टरनी डॉक्टरांनी आम्हाला, त्यांना मी म्हटलं तुम्ही मला डेंग्यूचं काय काय लक्षण आहेत, त्याच्यावर उपचार काय आहेत ते पण सांगा. तर हे बघा, ह्या मोकळ्या डा जागेमध्ये डास खूप फिरत असतात, तर शक्यतो अशा जाळीच्या ज्या खिडक्या आहेत ह्या शक्यतो लवकर संध्याकाळी लावून घेत जा, उघड्या असतील तर. आणि ज्या डॉक्टरांनी माझ्या माझ्याबरोबर म्हणजे मला काही हे माझ्याबरोबर थोड्या काही गोष्टी शेअर केल्या की डेंग्यू संदर्भामध्ये, की डेंग्यूची काय काय काळजी घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मी काही डॉक्टर नाही, पण त्या डॉक्टरांनी मला जे काही सांगितलं ते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच कोणाला कोणाला फायदा होईल त्याचा. चला बोलते मग तुमच्याशी परत. बघा आता स्वामी चरित्र सारामृताची पोथी माझी आता वाचून झाली. आज माझं काल माझं एकोणसत्तरावं पारायण चालू झालं आणि आज पोथी वाचली, पोथीचा दुसरं पारायण आज झालं. आणि मला बरेच जणांच्या अशा म्हणजे कमेंट्स होत्या की हा जो देव्हारा आहे आमचा हा कुठून घेतला, तर हा जो देव्हारा आहे ना हा माझ्या आजे सासूपासूनचा घरामध्ये आहे आणि हा सागवानी देव्हारा आहे. आणि याला हे बघा वरती असा कळस पण आहे आणि इथे हे दिवा ठेवायला असं हे एवढं हे उघड रे बेटा. हे हे दिवा ठेवायचं. हे जे आहे ना, हे थोडंसं ते दिव्याच्या तेलाने म्हणजे घासला होता मी आता हा देवारा, स्वच्छ धुतला. दिवा ठेवायला ही फळी आहे याच्यावरती. आणि हे असं पूर्ण सागवानी मंदिर आहे आमचं, पूर्ण सागवानी देव्हारा आहे. आणि याच्या खाली जे आहे ना, हे असं हे आहे, तुम्हाला दाखवते मी, ड्रॉवर आहे, जेणेकरून तुम्ही सगळ्या काही गोष्टी याच्यामध्ये ठेवू शकता. हे बघा, हे ड्रॉवर आहे इथे, हे इथे असं आहे आणि हे ड्रॉवर तुम्ही लावू शकता. आणि हा देवारा धुवून छान मस्तपैकी आपल्या विम लिक्विडनी छान धुवून उन्हामध्ये ठेवला की परत पूर्वीसारखा स्वच्छ होतो. आणि महिन्यातनं एकदा तरी हा देव्हारा मी घासत असते. असा हा देव्हारा आहे आमचा. मला कमेंट आल्या होत्या की हे काय म्हणजे, आणि संध्याकाळ झाली की थोडीशी घंटा वाजवायची असते, म्हणजे काय होतं देवाच्या आरतीच्या वेळेस पण वाजवायची आणि संध्याकाळी पण आणि सकाळी पण वाजवायची असते, शुभ असतं असं म्हणतात. असा हा देव्हारा जो आहे हा मी तुम्हाला दाखवला. आणि हे जे स्वामींचं सिंहासन आहे हे चार वर्षापूर्वी गणपतीचा जो बाजार भरतो त्या बाजारातून मी घेतलं होतं. म्हणजे गणपतीच्या वेळेस जे रस्त्यावरती लोकं जे बसतात सगळं काही काही घेऊन, थर्माकोलची मंदिरं किंवा लाकडाची मंदिरं, त्याच्यामध्ये हे सिंहासन मी घेतलं होतं. तर मला खूप छान लागलं ते आणि खूप म्हणजे मस्त मिळून गेलं. सहा सात वर्ष झाले त्याला छान घासणीने घासलं की ते स्वच्छ होतं आणि मस्त मिळालं एकदम. असं छोटं पण आहे माझ्याकडे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. असा हा माझा देव्हारा, हे बघा, आणि हे सिंहासन. चला, निशंक हो निर्भय होई मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्यावधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञे विणा काळ नानेही त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होसी जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया कदा स्वामी घेती हाती. इति श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. शुभं भवतु, हरिहरार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेय गुरु तुम्हीच ना. वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सच्चिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
प्रारंभी विनतो करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सच्चिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. रोज संध्याकाळी पोथी झाल्यानंतर मी तारक मंत्र आणि बाकीचे जे काही थोडे छोटे श्लोक आहेत ते म्हणत असते, त्यांनी खरंच खूप छान वाटतं. चला मग बोलते तुमच्याशी परत. चला, मी तुम्हाला आज म्हटलं होतं की डेंग्यू म्हणजे काय याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार होते. म्हणजे मी काही डॉक्टर वगैरे नाही किंवा मेडिकल एक्सपर्ट नाही, पण माझ्या बहिणीला जिथे ॲडमिट केलं आहे तिथल्या असिस्टंट डॉक्टरशी मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना विचारलं की आम्हाला थोडीशी माहिती द्या, जेणेकरून मला माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून काही लोकांपर्यंत चांगली माहिती पोहोचवता येईल म्हणून. त्याच्यामुळं आता डेंग्यू म्हणजे त्यांनी मला काय काय सांगितलं त्याचेसुद्धा सगळे पॉईंट्स मी लिहून घेतले. आता डेंग्यू म्हणजे नेमकं काय असतं असं ते म्हणाले. एक मिनिट. हां, डेंग्यू म्हणजे हा डेंग्यू हा रक्त शोषणाऱ्या डासांच्या माध्यमातून होणारा विषाणूजन्य आजार आहे आणि त्या डासाचं नाव आहे एडिस इजिप्ती. ही प्रजाती डेंग्यू पसरण्याच्या हा जो डास आहे हा डेंग्यू पसरवणार पसरवण्यासाठी कारणीभूत असतो. आता डेंग्यू किंवा डेंगी, काही जण डेंगी म्हणतात, काही ठिकाणी काही जण डेंग्यू म्हणत असतात. आता निदान कसं होतं, त्यांना मी विचारलं की निदान कसं होतं या आजाराचं, तर त्यांच्यासाठी त्या म्हणाल्या की चाचण्या कराव्या लागतात, काही ब्लड टेस्ट कराव्या लागतात. तर N S one, I G M आणि I जी जी ह्या काही टेस्ट असतात. यातलं मलाही काही नॉलेज नाही, पण मला जे माहिती आहे त्या डॉक्टरांशी मी जे संवाद साधला त्यांनी जे मला सांगितलं ते तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न फक्त करते. तर ह्या टेस्ट कराव्या लागतात आणि जागतिक W H O World Health Organization जागतिक आरोग्य संघटनेच्या नुसार डासाने चावल्यानंतर चार ते दहा दिवसामध्ये याची लक्षणं दिसायला लागतात आणि दोन ते सात दिवसांपर्यंत ही जी लक्षणं आहेत ही कायमस्वरूपी राहतात. आता डेंग्यूची प्रमुख लक्षणं कोणती, तर डेंग्यूच्या तापाचे दोन प्रकार आहेत, डेंग्यू फीवर आणि डेंग्यू हेमोरेजिक फीवर म्हणजे डी एच एफ असं त्यांनी सांगितलं. असे दोन प्रकार आहेत. पहिल्या स्थितीमध्ये म्हणजे नुसतं डेंग्यू फीवर डी एफमध्ये रुग्णाला अचानक थंडी वाजून येते, याशिवाय डोकेदुखी, अंगदुखी, हाडं आणि सांध्यांमध्ये वेदना होणं किंवा मळमळ, अंगावरती सूज किंवा चट्टे येणं अशी लक्षणं सुद्धा दिसू शकतात असं ते म्हणाले. आणि जागतिक आरोग्य संघटनेनुसार डासाने चावल्यानंतर चार ते दहा दिवसांमध्ये ही लक्षणं दिसायला लागतात आणि दोन ते सात दिवसांपर्यंत ही लक्षणं तशीच राहतात. आता दुसरा जो प्रकार आहे डी एच एफ, त्याच्यामुळे तापासोबत हा काही ठिकाणी ब्लिडिंग होऊ शकतं, रक्तस्राव होऊन पेशंटच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. सुरुवातीला ताप, अंगदुखी होताच, त्याशिवाय शरीरात बारीक बारीक रॅशेस म्हणजेच पुरळ येतं किंवा नाकातून, हिरड्यांमधून किंवा असा रक्तस्राव होतो किंवा मळमळ, उलटी किंवा बाथरूमला गेल्यानंतर युरिन वाटे थोडंसं रक्त बाहेर पडतं, सतत तहान लागणं, अशक्तपणा अशी लक्षणं ते म्हणाले की दुसऱ्या प्रकारच्या डेंग्यूमधून दिसून येतात. अशा गंभीर स्थितीमध्ये रुग्णाला म्हणजे पेशंटला मेंदू, फुफ्फुस किंवा किडनीवरही परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तातडीने उपचारांची लक्ष हे घ्यायला पाहिजे, उपचार घ्यायला पाहिजे. आता डेंग्यूची लक्षणं, सदृश लक्षणे कुठली ते म्हणले की अचानक थंडी वाजून ताप येणे, डोकेदुखी, अंगदुखी, हाडं आणि सांध्यांमध्ये वेदना, मळमळ, अंगावर सूज, चट्टे येणे आणि रॅश होणे ही साध्या डेंग्यूची लक्षणे आहे. आणि डी एच एफ म्हणजे दुसरा जो डेंग्यूचा प्रकार त्यांनी सांगितला त्याच्यामुळे त्यां त्याच्यात त्या काय होतं ते म्हणाले सगळ्याच पेशंटमध्ये असं होत नाही, पण काय होतं की तापासोबत रक्तस्राव होण्याची शक्यता असते, नाकामधून, हिरड्यांमधून रक्तस्राव होण्याची शक्यता असते, उलटीमधून किंवा बाथरूमला गेल्यानंतर युरिनमधून रक्त बाहेर पडू शकतं, सतत ला तहान लागू शकते, थर्स्टी अशी फिलिंग येते, अशक्तपणा, गंभीर स्थितीमध्ये रुग्णाच्या मेंदू, फुफ्फुस आणि किडनीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. डेंग्यूवर उपचार काय आहेत मी त्यांना विचारलं, मग उपचार काय असतात डेंग्यूवरती? तर डेंग्यूवर ठराविक असे उपचार किंवा औषधं अशी उपलब्ध नाहीत, पण लवकर निदान जर झालं तर वेळीच उपचार जर मिळाले तर यावर नियंत्रण आपल्याला कंट्रोल होऊ शकतो. आणि पेशंटच्या लक्षणानुसार ताप, अंगदुखी पाहून तशी तशी औषधं शक्यतो दिली जातात. जर प्रकृती जास्त सिरियस असेल तर मग पेशंटला दवाखान्यामध्ये ॲडमिट करायची पाळी येऊ शकते. आता डेंग्यूच्या रुग्णाला सर्वात जास्त रेस्ट आवश्यक आहे. रुग्णाला शक्यतो विश्रांतीची सर्वात जास्त गरज आहे. तसंच भरपूर पाणी पिण्याचं म्हणजे अंदाजे दिवसाला ते म्हणाले की तीन लिटर पाणी हे प्यायला हवं आणि तसंच रुग्णानं साधा आहार घ्यायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. तेलकट, तुपकट वगैरे असं शक्यतो खायला नको. आणि डेंग्यूच्या तापामुळे काय होतं, शरीरातले प्लेटलेट्सची संख्या संख्या ही कमी होते. साधारणपणे त्यांनी सांगितलं दीड लाख ते साडेचार लाख प्लेटलेट्स असणं हे गरजेचं आहे. पण डेंग्यूमध्ये ह्या प्लेटलेट्सच्या प्रमाणावरती सारखं लक्ष ठेवावं लागतं. त्याच्यासाठी साधं आपलं हे सी बी सी ज्या टेस्ट असतात की पूर्ण त्याच्यामध्ये जो आपला रिपोर्ट येतो सी बी सीचा तो हे करायला लागतो, करावा लागतो असं त्यांनी सांगितलं. आणि नंतर त्यांनी सांगितलं की डेंग्यू होऊ नये म्हणून काय करावं, तर डेंग्यू हा एडिसच्या नावाच्या डासापासून होतो.
तर ते हे जे डास आहेत हे घाणेरड्या पाण्यामध्ये उत्पन्न होत नाही, तर स्वच्छ पाण्यामध्ये येतात. तर त्यामुळं घरामध्ये ए सी असेल, म्हणजे फ्रीज खाली समजा मागचे ट्रे असतात त्याच्यामध्ये काही वेळेस पाणी साचतं, सगळ्यांच्याच साचतं असं काही नाही, पाणी साचतं किंवा फुलदाणे असतात घरामध्ये, फ्लॉवर पॉट्स असतात त्याच्यावरती त्याच्यात काही पाणी साचू शकतं. किंवा तुम्ही अंगण बाहेर धुत असाल तर त्या ड्रममध्ये किंवा त्या बादलीमध्ये पाणी साचलेलं असतं. किंवा हा पावसाळा चालू आहे तर आपल्याकडे फर समजा अंगण असेल, फरशी असेल, आता मी तुम्हाला दाखवलं माझ्या इथे पण अंगण आहे, तर तिथे असं एखादं छोटं डबकं तयार होऊ शकतं, त्याच्यातही पाणी साचू शकतं. फुलदाण्या, कूलर, आपल्या घरातल्या व्हरायटी ऑफ बाहेरच्या कुंड्या आपण ज्या लावतो, आपलं हे असतात काय म्हणतात त्याला, झाडांच्या कुंड्या, नंतर जुने टायर समजा आपण एखाद्या वेळी असतील त्याच्यामध्ये पाणी साचू शकतं. आणि पावसाळ्यामध्ये हे पाणी याच्यामध्ये, उन्हाळ्यात हा प्रॉब्लेम शक्यतो येत नाही, पावसाळ्यामध्ये पाणी नॅचरली त्याच्यामध्ये साठू शकतं. तर तेच खूप दिवस पाणी तिथे जमा होणार नाही ना, याची तुम्ही काळजी घ्या असं त्यांनी सांगितलं. घरात आणि आजूबाजूला स्वच्छता पाळणं हे खूप गरजेचं आहे. डेंग्यूचे डास सामान सामान्यतः जनरली दिवसा चावतात, त्यामुळे तुमच्या आजूबाजूला पाणी साचलेल्या ठिकाणी जिथे काही पाणी आहे ना तिथे शक्यतो दिवसा जाण्याचं तुम्ही टाळा असं सांगितलं. घरांच्या खिडक्यांना जाळ्या लावा. आता काही काही वेळेस काय होतं, दिवसभर काही वेळ घरात गरम होतं, मोकळी हवा येण्यासाठी आपण उन्हाळ्यात म्हणा किंवा काही वेळा जाळ्या उजेड येण्यासाठी जाळी उघडू ठेवतो. तर शक्यतो ते म्हणाले की ही हा जो प्रकार आहे हा टाळा, कारण आता सध्या खूप आमच्या इथे तर साथ आहे, तर या जाळ्या वगैरे आहेत ना खिडक्यांच्या, ह्या लावून घ्या, खिडक्या दारं बंद ठेवा जेव्हा डास यायचं प्रमाण घरामध्ये जास्त असतं तेव्हा. आणि असल्यास त्यांची विल्हेवाट लावा. गुड नाईट वगैरे जे असतात आपल्या घरामध्ये शक्यतो प्रत्येक खोलीमध्ये. आता गुड नाईटचं जे छोटं मशीन आहे, जे गुड नाईटचं छोटं मशीन मिळतं ते अगदी अल्प दरामध्ये आपल्याला मिळतं, तर ते बहुतेक प्रत्येक खोलीमध्ये गुड नाईटच्या दोन दोन तरी मॅट्स तुम्ही लावून ठेवा. आणि एक जम्बो पॅकेट जर मॅट्सचं आणलं ते पाकिट द्या. आता आमच्याकडे तर काय झालंय माहिती का, आमच्याकडे सगळ्यांना सगळंच होऊन गेलेलं आहे. कोरोना होऊन गेला आहे, डेंग्यू होऊन गेला आहे, चिकनगुनिया होऊन गेला आहे, सगळे डिसीज आमच्या घरामध्ये होऊन गेलेले आहेत. तर मी डेंग्यू झाल्यानंतर म्हणजे मी पहिल्यापासूनच आम्ही खूप स्वच्छता ठेवतो, काळजी घेतो. पण हे जे जम्बो पॅक आहे ना गुड नाईटचं, हे मी आणून ठेवलेलं आहे आणि याची किंमत काही खूप नाही आहे. हे तुम्हाला सांगते मी, हे मिळालं आहे मला एकशे ऐंशी रुपयाला मिळालं आहे आणि याच्यात भरपूर वड्या असतात आणि हे भरपूर दिवस चालतं. तर अशा डबल मॅट एकेका मशीनमध्ये तुम्ही लावून ठेवा, प्रत्येक खोलीत एक एक मशीन. माझ्याकडे ज्या खोल्यांमध्ये जास्त वावर आहे त्या खोल्यांमध्ये मी प्रत्येक ठिकाणी मशीन लावून ठेवलेले आहेत. आणि त्याच्यामुळे काय होतं, जेवढी आपल्याला काळजी घेता येईल तेवढी, तरीही झालं तर ते आपलं नशीब, पण आपण जेवढी काळजी घेता येईल तेवढी काळजी तुम्ही नक्की घ्या. संध्याकाळी घरामध्ये कापूर लावा. मी तुम्हाला काल पण सांगितलं की थोडासा धूर करा, जेणेकरून कडीलिंबाचा पाला असतो तो जाळा, ते नंतर घरामध्ये तुम्ही फिरवू शकता आणि त्याच्यामुळे याच्यावरती आपल्याला प्रतिबंध करता येऊ शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे.
तर काल सहज बहिणीला भेटायला दु गेल्या दवाखान्यात गेल्यामुळे तिथल्या डॉक्टरांशी थोडा कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांच्याशी बोलणं झालं. तर मला त्यांनी ही माहिती दिली आणि त्यांना म्हटलं ह्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मला माझी माहिती यूट्यूब फॅमिलीपर्यंत पोचवता येईल. एक सामान्य नागरिक म्हणून सांगू शकते, मला त्यातलं काहीही नॉलेज नाही किंवा मी मेडिकल प्रॅक्टिशनर किंवा एक्सपर्टही नाही, पण मी सहज त्यांना विचारलं आणि जेणेकरून ह्याचा फायदा होईल तुम्हाला म्हणून ही माहिती तुमच्याबरोबर शेअर केली. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.